काय ताई नवीनच कुसपाट घातलं या.
नवीन काय जुनं आहे. अगं मी मूर्त बघते या रक्षाबंधन दिवशी आणा का पंधरा दिवस ऑगस्ट दिवशी. तू सांग बरं कवा आणायची गाडी आपल्याला?
मी म्हणते हा ही कर्जाचा डोंगूर आधी नीट करूया, पुन्हा बघा येईल गाडीचं.
ए भैया तू कुठे आणाय होकार देते का नाही तू सांग मला.
अगं हो का रे, मध्येच काय नवीन कुसपाट घातलंयस तू? अगं
नाही नाही तुला नवरा फिरवतो तुझ्या बुलेटवर, मला कोण फिरवायचं ग?
फिरवते की भाऊजी मग.
हा भाऊजीला गाडी पेंडर गाडी ये ना, बुलेट का फिरवायचं?
आणि कुठं फिरायला जायचंय असं एवढं?
आणि माझी मी जाईल कुठं जाईल तिथं जाईल.
कुठं तर कुणाला तरी नेऊन धडकवायची.
दाखवायला एवढी येडी दिसते का तुला मी?
अगं येडी नसली शान नसली काय गरज आहे का गाडीची आपल्याला आता?
ए ना मला हाय गरज.
दो दोन गाडी हाय त्या, एक तसली अं, काय ती म्हणाय तसली पिल्डर हाय, पुन्हा ती ही हाय बुलेट हाय. आ
अगं तुला चालवायला येते गाडी, तुझ्या मागं मी बसून येते.
मला बसाय नको, मला चालवाय बी नको, काय नको.
आ तुला काय नवरा फिरवतोय आपली, तू जाते बसून. मग माझ्यासाठी तुला काय तुला काय वाटतं की धीरानं धीराला गाडी येत नाही, धीराला फिरवा, भाव फिरवतो धीराला, मला कोण फिरवायचं?
फिरवायच बी देवाला झरायला हे गेलं नेलं नाही का तुला?
जर आणलेली म्हणून का जर केला का? मला वाटतं की जावं मी आम्ही कुठं कुठं
आता गाडी घेऊन तू बाहेर जायचेच का?
मारायला जाईल. शिकेल मी आधी इथं, आले आले शिकेल सगळी गाडी पूर्ण.
शिक शिकावं लागती, त्याची लायसन काढावं लागती,
आणि लायसन काढा येईल परत काढायचं की लायसन काढल्याशिवाय टिंबुरीला द्यायची नाही गाडी.
पण गाडीच घ्यायची या.
हा गाडीच घ्यायची. आता मोबाईल घेते ती बुधवारी गाडी घेतली नाही, दोन दिवसात मोबाईल घेतला.
अगं तुम्ही सगळ्यांनी कुसपाट घातलं, म्या म्हणाय पाहिजे, म्या काहीतरी एखादी गोष्ट बघाय पाहिजे होती.
मग तू बी काय मागायचं, नवऱ्याला माग, दिराला माग, मला काय थोडं, मला काय नाही.
ते तुला काय थोडंच नाही पैसे खर्च होत म्हणून मी शांत बसते. आता एक झालंय ती सावरा येईल म्हणते तर तिसरंच कुसपाट घालताय फेरावाराने.
अगं सावरा एक बुलेटला म्हणलीस का घेऊ नका पैशाला डोंगर लय होईल.
म्हणले की बाया परत काय करायचं, गेलती बुक आता.
हा मग परत म्हणलीस ना घ्या. मग मला बी आता बुलेट, मला स्कूटी पाहिजे. नवऱ्याला नीट समजून सांग, दिराला नीट समजून सांग.
गड्या गड्यांचं वेगळं असतंय, गड्यांची हौस असते. या गडी काय सोनं, आता सोनं नाणं घालून तुझ्या हौस फिटत नाही का?
अगं बायाची हाऊस नसते. अगं सोनं नाणं घातलं म्हणून काय झालं? आता बाया कसल्या कसल्या गाडी घेऊन फिरते त्या.
आता उद्या म्हणशील पॅन्ट शर्ट बी घालते, मला पॅन्ट शर्ट द्या ना.
हो पॅन्ट शर्ट घाला एवढी येडी नाही आम्ही.
मग हवस करायची बायांची म्हणले आता.
हा पॅन्ट शर्ट घालून हाऊस करते, असलं उलट बोलत जाऊ नको बाया तुम्हाला.
आता काय लोकांनी सोन्याची चेन केली म्हणून आपल्याकडे चेन नाही, सुरी घेऊन घेऊया फास लागू म्हणून.
आता मग तुझ्या नवऱ्याने तसंच केलं की लोकांचं बघूनच घेतलं की.
लोक
आता हो म्हणले ना लोकांचं बघून कशाला घेताय?
लोकांचं बघून ना आता दोन गाड्या आहेत त्या, ह्यानी गेलं बुलेट घेऊन बाहेर तर भाऊजीला हाय एक गाडी आता ती.
आ भाऊजी कुठं दोघं बी लेक गेले तर मग आपलं लेकरं बाळ घालवा येत नाही रे कुटीवर. आ येत नाही की तू सांग.
जाऊ दे मरू ताया, उगाचच काय तर काय तर कुसपाट घालायचं, काय गुन्ह्या गोविंदा नांदायचं नाही. पण
ए गोळीगंधा नाही, मला गाडी घेतल्याशिवाय मी गुळगुंदा राहत नाही. तसलं मला येत बी नाही.
गाडी घेतली शिवाय
मला गाडी पाहिजे नाही. तुला तुला आणायची का नाही लक्ष्मी घरी?
आता एक अगं लक्ष्मी आले की आता एक एक आणले की वरिष्ठ झाले का तिला आणि अजून आठ पंधराशे झाले बुलेट आणून.
अगं तुला बी चालवाय होईल गे. अगं पंधरा त्या दोघांना झाले, आपण का करावं?
मग जरा दम धरावा, पैसा पाणी येऊ द्यावा मला नाही घेते की पुन्हा.
अगं हे बाबा ऐकत नाही, अजून पैसे उडवून बसले, अजून दुसरा तुझा नवरा आयफोन फोडील जाऊन कुठेतरी दुसरा आयफोन घेईल.
नाही नाही आठ आठवड्याच्या आत कुठं काय लॉटरी लागली काय त्यांना लगेच पैसा येत आता
आ, उचलून आणून कुठे घेतलेली मला मला काय घेत?
उचलून आणून आणि माझ्या माणसं इथे दाराला इथं उमऱ्याला
हा येऊ दे की त्या दोघांना कळू दे, मला काय ज्ञान देणं नाही.
परत तुला कुठेच पाहिजे
मला स्कूटीच पाहिजे. त्यांना त्यांची आयुष करायला पाहिजे म्हणजे मग आम्हाला वाटत नाही का आम्हाला असावं? हा त्या दोघांच्या मनाचं कळलं पाहिजे म्हणजे आमच्या आम्हाला नको वाटतं का आम्हाला?
काय गड्या नको वाटतं का होय वाटतं का, बरोबर आहे तुझं, पर
ए बाया, तुला कधी बी तुझ्या नवऱ्याची दिराची कडे येणार जाऊ कुणाची कोण का?
कडाचं नाही ताया, इथं सगळ्याचा विचार करायचा आणि पुन्हा बोलायचं का ताया?
हा, ए बाया ग बस. तू मला आधीच पहिल्यापासून माहिती आहे, तू दिराच्या नवऱ्याची माया करते, तुला जावाची माया नसती, जावाचं तुला कुठला शब्द बरोबर वाटत नाही का बोललेला मिया.
कड कुणाची कड घ्यायला? अगं पण एवढं तरा तरा करून एवढं भांडण सकाळपारी करते मी इकडे धुणं धुते तर हा
माझ्या टकुरीत आले की मला ते पाहिजे.
नाही तुला अगं बारका लेकरू सुद्धा एवढा हाट करत नाही एवढा तुझा हाट आहे इथं.
अगं आता ते तुझ्याच नवऱ्यानं भाव नुसता रडायला हुंदकाला म्हणून मोबाईल घेतला आणि आम्ही बोंबलत राहणार स्कूटी आणायची म्हणलं की तुझं काय होतं का?
अगं जे नाही वस्तू जे वस्तू नाही ती घेतलेली ठीक आहे की त्यांना मोबाईल चुरा झालता डायरेक्ट ती चाकाखाली मोठ्या गाडीच्या, पण त्यांना नव्हतं.
तूच मागायचं. हा गाड अगं मग ते बरोबर, पण लेकरं आता ते दोघं भाऊ भाऊ गेले कुठं अजून मग गाडी चला ही पेट्रोल गाडी येते का?
भाऊ भाऊ कशाला जातात ती आपलं भाऊजी जात नाहीत, लांबणीचं होतं म्हणून गेलत घेऊन भावाला. दोघं दोन गाडी एक आहे की घरी, मग एकानं जायचं एकानं राहायचं,
का मग त्यांना भावाच नाही का? आ मग त्यांना बु- बुलेट येत नाही, मग त्यांनी जायचं नाही का कुठं?
दुसरी गाडी घेऊन जाते.
नाही ना, मग लेकरं कवा घालायचं शाळेत?
मग हे काय नव्हत्यात
हा बरीच दिसते अजून.
काय?
नाही स्कूटी पाहिजे, मी लेकरं काढून येते गाडी चालवत बसवून.
अगं आता लेकरं मोठी झाली, ती चौथीला दिदी गेली, मोना पहिला गेली, त्यांना सायकलच एक ठीक आहे की तू आता कुठंच लाखा दीड लाखाची म्हणायला लागली.
अगं लाखा दीड लाखाची हे घेतली तीन लाखाची, मग दीड लाखाची तुम्हाला लय वाटतंय काय ग?
हा
हा आणि तीन लाख काय थोडं वाटत काय?
दीड लाख म्हणजे कमी वाटते ते का?
नुसतं चिक काय कित- चिकू ते दिसलं का दिसलं का आपल्याला?
पैसे होते त्यांच्याकडे शिल्लक तवा,
आ, मग आता बी पैसे शिल्लकच पाहिजे का येत नाही?
आता लगे कुठं आणायचं झाडाला तोडायचे का पैसे?
आणि लगेच कसं मोबाईल घेताना पैसे आले ना, आता का- कुठे गेला पैसे आले?
ते बी घेतलं तर कुणाचं आताच्या पोराचं घेतलं तर उचतात ते द्यायच्या ते अजून माघारी.
हा मग आताच्या पोराकडून घेतले ना, आता गावातल्या माणसाकडून घ्या म्हणा, पण मला स्कूटीच पाहिजे.
पण गावभर हसू करायचं पैसे मागून लोकाला.
गावभर हसू काय मग आता सगळ्याकडे झालं की मग आत्याकडून घेतलेले पैसे आत्याच्या पोराकडून.
कुणा कोण कुठं झालंय जग समधीकडे
मी सांगेल, वरती सांगेल गावात मग.
काय पैसे घेतलं म्हणून हे?
हा पैसे घेतला, ए ही गाडी अं, हे- ह्याच्यावर घेतली म्हणून लोकांच्या पैशावर स्वतःची हिमतीवर घेतली नाही म्हणणार.
तू घरातल्यांचं काही करा म्हणजे माणसं घरातल्याला इज्जत मिळावी म्हणजे तू घरातल्याची इज्जत घालव.
अगं तू इज्जत का मिळवणार रे? तुला वाटतं जावयाला काय नको हवस मावस दिली आपली नवरी.
अग तुला हवस हवस मावस पाहिजे म्हणून तुला कानातलं घ्यायला लावलं का नाही?
ए कानातले बाया सारखं टुमणी मारून कानातले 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 फेकून दे बघ.
आ मग पूजा कशी म्हणते कुटाराचं टुंगणं मार नको, कुटार बी फेकून देते तळ्यात म्हणून. तुझं एक लय कौतिकच झालंय या, कौतिक झालंय तुझं एक लय पर माणसाला भेगालती या.
आ कुठं मी फेकून देईल? एवढी येडी दिसली काय तुला? हा माझंच कौतिक दिसतं तुझ्या नवऱ्याचं नाही कौतिक दिसत तुला. नवऱ्याला गोल करतेस की तुपात गोल का साखरेत गोल.
अगं मग तू बी नवऱ्याला गोड बोलून राहा, मग आपोआप करते काय पैसा पाणी आल्यावर.
अगं नवऱ्याला गोड बोलायला नवरा नुसता भाव भाव करतोय. भावाला का फुले घातली एवढी का मला माहिती?
हा मी एवढी गोड बोलते, मला काय केलंय ग? आ
काय केलं मला काय? तुला दररोज हवेत फिरवतोय तुझा नवरा, तुला काय पाहिजे ग?
रोज रोज फिरते घरात, माझा पाय ठरत नाही ना.
आ, रोज नाही पण आठवड्यात एकदा महिन्यात एकदा फिरतो बस झाली, हाऊस झाली.
कुठे फिरायचं असतं कामाने जातं का फिरायला जातं माणूस?
ए बया तू कालवा करू नको. तुला तुला काय वाटलं काय जावयाला काय आणायचं म्हणलं की नको ताय नको ताय कानातलं लगेच तसं का परत घेऊ ताय बाथरूम बांधू दे परत म्हणजे
मग बाथरूम आता उपयोगी तुझ्या येत नाही का?
अगं उपयोग ना काय म्हणले बुलेट आणा मग कानातलं काय कानातलं आणा मग परत बुलेट आणून दे. मी बुलेटला बी गप बसली. आणि आता मला स्कूटी आणून तुला काय होतं का?
काय बाया तुझ्या मोहरात डोकं आपटून घेतल्यावर झालं बाया.
ए पट भेटाडावर टकूर दे त्यापेक्षा ढकलू.
पर तुला काय फरक पडणार नाही, आम्ही टकोर आपटू रक्ता बंबाळ होऊ, तुला काय फरक पडणार नाही आमचा.
मला फरक पडत नाही. काय नाही पडत मला.
तुला फक्त कुठरच पाहिजे
मला स्कूटीच पाहिजे आणि जुनी नाही नवीन पाहिजे कागदातलीच. हा मी बी शोरूमला जाईल.
कागदातलीच असेल चित्र, चित्रात असेल एखाद्या घे मग कागदातलीच तुला.
मला शोरूमला जाईल, मी बी सोलापूरला जाईल, पुण्याला जाईल.
मग आता आता बुलेटला तुला नेलं होतं का शोरूमाला?
तुला कसं काय शोरूम आहे गं? आ, मला काय करायचं या बुलेट तुझ्या नवऱ्याला विचारलं कुणाच्या नावावर आली? तुझ्या नवऱ्याला सांगितलं का मला? आ?
मग मग तुझ्या नावावर कुठं घ्यायची का आता?
आ, मग मग कुठे घ्यायची म्हणजे माझं नाव घेणार तुम्ही.
अगं कुणाच्या का नावावर असं ना हाय ना घरात बास के का मरता नाही.
अगं मग कुणाच्या नावावर कुठे असं मला पाहिजे.
मी म्हणते मरताना का सगळं नावाचं घेऊन जायचंय का कोणतरी?
अगं स्कूटी नवऱ्याच्या नावावर असू दे पण मला चालवा होती ना, तुला चालवा तुला सकट होते. तुला मी म्हणत नाही की तुला स्कूटी नाही, तुला मी देऊ घे.
अगं मला असू नाही नसू, मला कुठे चालवायचं बी काय नाही, पण रि- ऋणात ऋण काढणं काय एवढं मला माहिती आहे बघ.
अरे नाचत गप्प आहे बाया. तू तुला काय वाटतं? मग जावं हवस नको तू गबस कालवा करू नको माझा. रोज टकुरीला माझा डोका आधी दुखतंय या.
नाही मीच तुमच्या टकुरीला समजायचा ताप झाली आहे, मी माझंच काळं करते.
होय काय करणार आहे? बरी दिसली तर तुला लोकांना आणायची हवस करायची म्हणले की तुला नको वाटतं.
तुला माझा ताप झाला, नवऱ्याला माझा झाला, दिराला ताप झाला.
नवऱ्याला तुझा ताप झाला, तुला तर नवऱ्याला ताप नाही, तुला फक्त जावाचा ताप झाला या.
आ?
तुला बुलेट घ्यायची म्हणले की.